नासीर पैलवान आता लगेच कुस्ती लागेल.
अरे म्हणा आपल्या रक्तात नाही तसलं खोटंपणा करायचं. इकडं बघ. दाखव इकडे.
कब्जा मजबूत केला विजयनं.
पाय निघतोय माझा.
नावातच विजया इकडं मनोज पवार आणि लखन बडे अतिशय तगडी कुस्ती.
कोणाला माहित नाही पाय निघतोय. त्या हिसका दिला का मी त्याच्यात पाय निघाला.
तेवढे तज्ञ पंचानी एकच्यात हा साजन घुगे चिंचवडगावचा पोरगा पाटोद्याला सराव करतोय.
त्याला हात चढविला, बाकीच्या माणसं हात सोडा म्हणलं तर राहू द्या म्हणलं मी.
बाळासाहेब बाबा आवरे होता आणि किल्ली तोडून निघून गेला. हो, काही होऊ शकतं कुस्ती बघा.
हाय काय हो?
गोरा गोमटा देखना उंचीला जवळ असलेला साजन घुगे.
हरी गोरे मैदानावरती आला. हरी गोरे हरी गोरे यांचा प्रतिस्पर्धी मैदानावरती या.
पाण्यानं दिसतंय पाहुण्या.
हरी गोरे साजन घोगे मैदानावरती लढतो.
एका हरी गोरे पैलवान हात वरती करा आणि फुलमाळी पैलवान अशी तगडी आष्टीचा पोरगा अशी तगडी कुस्ती इनाम जो काही ठरला त्या पद्धतीने त्या कुस्तीला पंच म्हणू. आणि गंगाधर चौरे वस्ताद पंचाच्या भूमिकेत कुस्तीला सुरुवात करा. आणि
साजन घोगे लढतोय मैदानावरती. याच गावचा पांढरीचा, याच पांढरीचा, याच मातीचा असल हिरा, मानाचा तुरा असा मैदानावरती लढतो साजन घोगे. माती मात्र पवित्र आहे, पवित्र ते कुळ पावरतो देश. दास साजन घोगे कलाजांगडावरती झाला. नोंद घ्या पत्रकार मित्रमंडळी. दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, त्याचबरोबर विविध मीडिया.
हळू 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 जरा हळू.
झी चोवीस तास.
आयला जुम केलं.
नासेर शेख कृष्णा पवार मैदानावरती या कुस्त्या संपल्या.
सर एक मिनिट, सर एक मिनिट.
हो, शेवटची कुस्ती तयारी करा. बाळू भैरवार,
माझा भाई ना.
हे पहा, साजन घुगेसाठी ज्या ज्या मान्यवरांनी बक्षीस दिलंय त्यांचं मनापासून धन्यवाद.
पृथ्वीराज वनवे,
बक्षीस इकडं जमा केलं तरी चालतंय. दादा सानप हात वरती. हो
दादा सानप, सुनील बडे देव ढेपळ, सत्यप्रेमजी घुगे, एकालचा तुफान वादळ माजी पैलवान सत्यपरमजी घुगे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. दादा पैलवान आणि सुनील बडे देव ढेपळ अशी कुस्ती लागते.
हो, माजी सरपंच साहेब सत्यब्रह्म घुगे यांच्या शुभास्ते कुस्ती. साजन घुगेसाठी सिद्धबाबा मस्के वस्ताद यांच्याकडून रोख दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय.
दादा सानप पैलवानच्या कुस्तीवरती शिदुआबा मस्के वस्ताद यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस जाहीर झालंय. चितपट आणि निकाली झाली तर.
अतिशय सुंदर मैदान.
सुरेश शेख आखाड्यावरती चला. आला आला सुरेश. नासिर सय्यद आणि कृष्णा पवार चला. शेवटच्या गाडीला हिटर द्या, वॉर्मिंग अप करा आणि इकडे चला.
फोटोग्राफर टपलेले तो सीन टिपण्यासाठी, पत्रकारांना लिखाण सरसवल्यात लिखाण करण्यासाठी.
अरे सचिन शिर्के पैलवान आखाड्यावरती आलेला.
उद्या पहिल्या स्पेसबांना येणार.
बघण्या एक मिनिट सर, बघण्यासारखी खट्टा आणि काटा कुस्ती. कुस्ती लावण्यासाठी शिदू आबांचं बक्षीस माझ्याकडे जमा आहे. दादा सानप, तुमच्या कुस्तीला शिदू आबांनी निकालीला एक हजार रुपयाचं बक्षीस ठेवलंय, नोंद घ्या. अटॅक प्रति अटॅक, डाव डावाची उकल उधळण चालू आहे.
माजी उपसरपंच प्रल्हाद शेंडगे मैदानावरती आले. सुरेश शेख देवधैपळ,
एपा तगडी कुस्ती. सूरज शेख हात वरती करा. देव दैपलचा पोरगा सचिन शिर्के पैलवान आष्टीला सराव करतो. राहुल भाऊ जगदेव त्यांचा पट्टा. अशी अतिशय तगडी कुस्ती. प्रल्हादांना शेंडगे आणि सत्यता घुगे उपसरपंच यांच्या शुभ हस्ते तगडी कुस्ती लागली.
प्रल्हादांना शेंडगे, सत्यप्रेमजी घुगे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. सुरेश शेख देवधैपळ, सचिन शिर्के आष्टी अशी मैदानावरती लढत चालू झाली. सलामी फळडी दंड ठोकल्या गेले. मातीची इनाम राखून कुस्ती करायची असते पैलवान.
सूरज भाऊ घुगे यांच्याकडून साजन घुगे पैलवानला शंभर रुपयाचं बक्षीस जाहीर झालंय. आणि शिवबाबा मस्के असता मगापासून साजनवर विशेष प्रेम आहे. हो हा नासर पैलवान चला. शिवबाबा मस्के असता त्यांनी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलंय. आणि माऊली वाघमारे यांच्याकडून देखील शंभर रुपयाचं बक्षीस आहे. हो प्रदीप.